Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी गुरुदत्त लामतुरे. आज आपल्यापर्यंत येण्याचं कारण असं आहे की मी स्वतःच्या टीममध्ये एक ॲग्रिकल्चर सेल वाढवण्यासाठी एक नवीन योजना घेऊन येत आहे. मित्रांनो, आपल्याला समजा मी एक डायमंड आहे आणि डायमंडच्या अंडर आपल्याला तीन रुबीज आहेत, तर आपल्याला काय करायचं आहे की प्रत्येक रुबीकडून मला फक्त दहा लोकं अपेक्षित आहेत जे फक्त शेतीवरती काम करत आहेत. डेडिकेटेडली ते फक्त शेतकऱ्यांकडे जात आहेत, डेमोज घेत आहेत, तिथं मीटिंग्ज लावत आहेत आणि त्याच्यातून सेल करत आहेत. असे तीनही रुबीमधून मला दहा दहा लोकं हवे आहेत. म्हणजे त्या रुबींच्या अंडर जे तीन पल आहेत, म्हणजे तीन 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 पल, असे आपल्याला एक टीम तयार करायची आहे. एका डायमंडच्या अंडर तीस लोकांची टीम, त्याच्या तिन्ही लीगमध्ये दहा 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 अशी तीस लोकांची टीम आल्यानंतर आपल्याला जे अवॉर्ड रिवॉर्डची जी आपली पद्धत आहे कंपनीची, एक तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत आपल्याला अवॉर्ड रिवॉर्डची जी योजना असते कंपनीची, त्याचा जास्तीत जास्त बेनिफिट कसा घ्यायचा आहे ॲग्रिकल्चरचा सेल करून. तर त्याच्यासाठी मित्रांनो, ज्या पद्धतीनं आम्ही ॲग्रिकल्चर कंपन्यांमध्ये काम करतो त्या पद्धतीनं आपल्या या तीस लोकांचा एक व्हॉट्सअप ग्रुप केला जाईल. यामध्ये आपल्याला साधारण पंधरा दिवसामध्ये जर एका माणसाला एक लाख रुपयाचं टार्गेट द्यायचं असेल, अशी आपल्याकडे तीस लोकं आहेत, तर त्या एक लाखाला आपल्याला पंधरा दिवसामध्ये सेल करायचं आहे. पाच दिवस आपण सुट्टी जरी घेतली तरी दहा हजार रुपये पर डे आपण सेल केला तर दहा दिवसामध्ये आपण एक लाख रुपयाचा सेल करू शकतो मित्रांनो. आणि एक ते पंधरा तारखेपर्यंत जे अवॉर्ड रिवॉर्ड आहे ते इझिली अचीव करू शकतो. यामधूनही जर सेल नाही झाला तर आपण पंधरा ते तीस तारखेमध्ये राहिलेला सेल अचीव करून आपलं क्लोजिंग करू शकतो. तर या पद्धतीने मित्रांनो आपल्याला एका व्यक्तीकडून एक लाख असं आपल्याला टार्गेट अचीव करायचं आहे. त्यासाठी लागणाऱ्या ज्या ॲग्रिकल्चरच्या टेक्निकल गोष्टी आहेत, ज्याच्यामध्ये प्रोडक्टची माहिती असेल, सेल्स कसा करायचा, मार्केटिंग कसं करायचं, मीटिंग्स कशा लावायच्या, डेमोज कसे घ्यायचे, फील्ड डेज कशा अरेंज करायच्या आणि ॲग्रिकल्चरचे मोठे ट्रेनिंग्स कसे घ्यायचे, आपण याच्यावरती सगळं एज्युकेशन यामध्ये देणार आहोत. दुसरा विषय मित्रांनो, आपल्याला ॲग्रिकल्चरमध्ये काम करत असताना या तीस दिवसामध्ये जे टार्गेट अचीव करायचं आहे ते करण्यासाठी आपल्याला आपल्या डोक्यामध्ये ते टार्गेट फिट करावं लागेल आणि ते करून घेण्यासाठी या व्हॉट्सॲप ग्रुपवरती आपल्याला दररोज प्रज्ञा मॅडमचा आणि प्रसाद सरांचा कॉल येईल, ज्यामार्फत आपल्याला रोजचा आपला सेल किती झालेला आहे याची माहिती मिळेल आणि उद्याचा सेल किती करायचा आहे याचंही आपल्याला टार्गेट मिळेल. याच्या पद्धतीनं आपल्याला काय फायदा होईल मित्रांनो, रोजचा आपला सेल सकाळी उठल्यानंतर कॉल आला की आज आपल्याला पाच ते दहा हजार सेल करायचं आहे, तर आपलं एक टार्गेट दिवसभराचं फिक्स होईल.
संध्याकाळी आपल्याला परत एक कॉल येईल ज्याच्यामध्ये आपल्याला दिवसभरामध्ये आलेल्या अडचणी, सेल झाला असेल तर ॲप्रिसिएशन होईल, सेल नाही झाला तर आपल्याला आलेले जे प्रॉब्लेम्स आहेत त्याचे काही सोल्युशन शोधता येतील का, जेणेकरून त्याच्यावरती उद्या सकाळी काय काम करायचं याची आपल्याला इस्तंभूत माहिती या ग्रुपवरून मी पर्सनली देणार आहे. याच्यामध्ये प्रत्येक आठवड्याला आपण एक झूम मीटिंग मी स्वतः घेणार आहे आणि प्रत्येक पंधरा दिवसानंतर मी स्वतः तुमच्याबरोबर फिजिकल मीटिंग घेणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला सहा तासाचा जो सेशन असेल फिजिकल मीटिंगचा, यामध्ये आपण सुरुवातीचा एक ते दीड तास प्रोडक्टवरती तुम्हा स्वतःला बोलायचं आहे. मी फक्त ऐकणार आहे, मी एक शेतकरी म्हणून तुमच्यासमोर बसणार आहे आणि तुम्हाला स्वतःला मला ती प्रोडक्टची माहिती द्यायची आहे. प्रोडक्टची माहिती झाल्यानंतर आपल्याला दोन तास मार्केटिंग आणि सेल्स याविषयी आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. यानंतर शेवटच्या एक तासामध्ये आपल्याला सोशल मीडिया कसा हँडल करायचा, यामध्ये आपलं फेसबुक पेज असेल, इंस्टाग्राम पेज असेल, यूट्यूब चॅनल असेल किंवा वेगवेगळे व्हिडिओज कसे तयार करायचे, वेगवेगळ्या छोट्या छोट्या रील्स कशा बनवायच्या किंवा काही फोटोज, फ्लायर्स कसे तयार करायचे आणि आपल्या शेतकऱ्यांपर्यंत कसे पोहोचवायचे, जेणेकरून कंपनीची इस्तंभूत माहिती त्या शेतकऱ्यापर्यंत जाईल. यामध्ये किडी आणि रोगांची माहिती असेल, विविध पिकांची माहिती असेल आणि त्याच्यावरती विविध आपले जे प्रोडक्ट्स आहेत त्याची माहिती आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपल्याला मार्केटिंग आणि सेल्स कसा करायचा आणि याच्यातून जास्तीत जास्त फायदा कसा कमवायचा याच्यावरती आपण या तीस लोकांची एक बॅच या आठवड्यापासून तयार करत आहोत. यावरती आपल्याला पुढचे तीन महिने मला हे तीस लोकं प्रत्येक आठवड्याला माझ्यासमोर असतील तर जास्तीत जास्त आपल्याला एकमेकांच्या साहाय्यानं तो सेल आपल्याला कंप्लीट करण्यासाठी फायदा होईल. तर ही तीस लोकं आपण या दोन दिवसामध्ये सिलेक्ट करत आहोत. ही बॅच आपण कंटिन्यू दर आठवड्याला असे पुढचे तीन महिने एकाच बॅचवरती काम करणार आहोत. अशा वेगवेगळ्या आपण सक्सेसफुल बॅचेस घेऊन वेगवेगळ्या एरियामध्ये तीस तीस लोकांबरोबरती काम करणार आहोत. मित्रांनो, एक माणूस जर पन्नास शंभर लोकांवरती काम करायला लागला तर त्याला फॉलोअप घेणं शक्य होणार नाही. याच्यासाठी एका डायमंडनी फक्त तीस लोकांवरती फोकस करायचा, म्हणजे तीन रुबी आणि त्याच्या अंडर दहा लोकं. आपल्याला मित्रांनो एवढी सशक्त टीम तयार करता येईल. डायमंड जसा आहे किंवा ॲग्रिकल्चरचा स्टाफ जसा बोलतो तसे आपल्याला आपले हे तीस लोकं ट्रेन करायचे आहेत. हे जे डुप्लिकेशनचा फॉर्म्युला आहे हा शेतामध्ये जाऊन जे आपले बुलेट पॉईंट्स आहेत, जी आपली ॲग्रिकल्चरची माहिती आहे, जी कंपनीचं व्हिजन आहे, हे परफेक्ट जसं ॲग्रिकल्चर ट्रेनर बोलतो किंवा स्टाफ बोलतो असे हे तीस लोक आपल्याला घडवायचे आहेत. आणि याच्यासाठी मला आपणा सर्वांचा फक्त तीन महिन्याचा वेळ पाहिजे आहे. तर मित्रांनो, ही बॅच आपण या आठवड्यामध्ये चालू करत आहोत. याच्यामध्ये जास्तीत जास्त एनरोल करण्यासाठी आपण डॉक्टर भरत सोनवणे यांना संपर्क साधावा. धन्यवाद मित्रांनो.